नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांची चौदा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र बंदची हाक. पोलिसांवर राजकीय दबाव न टाकता अठ्ठेचाळीस तास द्या, महाराष्ट्रातील सर्व मारामाऱ्या बंद होतील, शर्मिला ठाकरे यांचे वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार वल्लभ बे- बेनके यांचं निधन, पंचकोशीवर पसरली शोककळा. शिर्डी संस्थानच्या सोसायटी निवडणुकीत विखे पाटील यांच्या पॅनलचा दणदणीत पराभव. मिरज रेल्वे स्टेशन येथील महिलेवर अत्याचार प्रकरणी कडक कारवाई करण्याचे उपपर उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचे निर्देश. पैलवान तयार, धाराशिवमध्ये ओमराजे नाईक निंबाळकर यांना अजित पवार गटाच्या सूरज बिराजदार यांचे आव्हान. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नेते नाना पटोले आज सोलापूर दौऱ्यावर, घेणार कार्यकर्त्यांची आढावा बैठक. शाळेच्या छतावर चार नवजात अर्भकाचे आढळले मृतदेह, अकोल्यात एकच खळबळ. ज्यांनी पक्ष उभारला त्यांच्याच हातून पक्ष काढून घेतला, निवडणूक आयोगाच्या निर्णयावर शरद पवार नाराज. डॉक्टर राजलक्ष्मी काळुंके गायकवाड यांना साखर कारखान्यातील राष्ट्रीय प- पातळीचा पुरस्कार प्राप्त.